चला आता इथं दोन हात, पहिला हात मारून घेऊ आता मालाचा. दुसऱ्या हाताला सुकं मारू. सुकं मारल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा परत एक हात मारू. परत दुसरा दुसरा हात झाला की परत एक सुक्याचा दुसरा हात मारू. कारण का ओला असल्यामुळे ते दोनदा दोनदा सुकं मारावं लागत आहे. दोन दोन वेळेस मारलं की मग जरा घट्ट आळून आळून बसतं ते. आळून बसल्याच्या नंतर ते पडत नाही खाली. नाही सुकं मारलं तर ते पडून जाते. मग आता दुसरा हात मारलेला आहे, तर आता चला बघू आता पट्टीला येते का नाही. पट्टीला आलं की कसं पट्टी मारून बघू. पट्टी पट्टी मारली की बघू आता कुठंतरी खड्डे असलेले ते बुजून घेऊ. बुजून घेतल्याच्या नंतर परत आणि ते खड्ड्यात माल भरू. माल भरल्याच्या नंतर परत पट्टी मारून घेऊ एकदा. ते क्रशनचा माल असल्यामुळं काय होतं, ते चिटकत नाही लवकर. आणि कोणी बारीक क्रशन आणते, कोणी मोठी आणते. ते मोठी आणलेली क्रशन चिटकत नाही. बारीक आणलेली प्लास्टरची क्रशन वेगळीच असते. आणि बांधकामाचे कोणी प्लास्टर करायचे बांधकामाच्या क्रशन, आता हे बांधकामच्या क्रशन आम्ही प्लास्टर करायला सुकं मारून हे करून हे करून आता पट्टीत आलेलं आहे. आता टिपणी फिरवून घ्यायची. टिपणीत आले, टिपणी गिपणी मारली की पुन्हा लेवल होतं आहे. लेवल झाली की पुन्हा सुकं सिमेंट मारायचं. सुकं सिमेंट मारून <clears throat> पत्रा घेऊन पत्र्याने हे करायचं. आता मधून एक बिगारी माल देतो आहे, मी एकलाच आहे बाहेरून बी. आता जेवढं एवढं काम दिसतं का तेवढंच आणि इकडं पाठीमागं काम आहे माझ्या. ते तिकडून मारीत मारीत आलो. आता इकडे शेवट इकडे एंड आहे भिंत, तिकडे कडेपासून इकडं आलेलो आहे. मग आता काय खाली लहान फळी, लहान फळी म्हणजे चेली असते बांबूची. चार चार का पाच पाच बांबू असते एका चेलीला. म्हणजे अशी 9 इंचाची फळी राहते ती. तर 9 इंचाच्या फळीवर उभं राहायचं आहे. आता हे मी उभा जे आहे तो दुसऱ्या मजल्यावर आहे. दुसऱ्या मजल्यावर बाहेरून आहे, आउटर साईडला, बाहेरच्या बाजूने. बाहेरून प्लास्टर चालू आहे ना, त्याच्यामुळं बाहेरून बाहेरून उभा आहे. बघा माल पडत आहे बी, मारितोय बी, आणि ते काय चिटकत नाही. पाणी जास्त मारलेलं आहे ना त्या मालकाने. बघा आता याच्यावर सगळं साफ झालेलं आहे. आता याच्यावर सुकं सिमेंट मारायचं आहे आपल्याला. सुकं सिमेंट मारलं की म्हणजे जिथं पाणी आहे तिथं हे होऊन जाते. दार बनवायची आता पाठीमागं राहिलेली होती, तेवढी दार बनवून सुकं सिमेंट मारून घ्यायचं आहे. एकदम कडील आहे, टोकाला धार आहे, त्याच्यामुळे ते काय लवकर बनत नाही. ते धार बनवून आता बिगारी तिकून आडायला जेवायचं मिस्त्री म्हणून. 2 वाजून गेले तर तरी आम्ही जेवायला त्याला काय म्हणलं, एवढं होऊ दे मग आपण जेवू.
नाही म्हणलं 2 वाजायले तर जेवायचंच म्हणायला. मग जाऊ दे म्हणलं, पाणी दे म्हणलं प्यायला, तर पाणी बी कसं देतं आणि काय देतं आहे. पाणी नव्हतं सकाळी आणलं, आता ते आणलं म्हणतं बा कुठलं बोरचं देतं का कुठलं भरून देतं काय माहिती. पाणी प्यायला त्याच्याच विश्वासावर आपण बसलेलं आहे बाहेरून, म्हणजे त्याने देईन तसं प्यावं लागतं आहे. आता थोडीच आपल्याला खाली उतरून ते मध्ये जाऊन पाणी प्याता येते. मध्ये गेले की बाहेरून खाली दोन दोन, चला मग आता खाली दोन मजल्याहून खाली जायचं म्हणल्यास तिकडं पाणी प्यायला, त्यामुळं काही जमत नाही. त्याच्याच विश्वासावर घ्यावं लागतं मागून. ते कसं देते, कचरा देते का काय देते. आता हॉलामधून पाणी घ्यायचं म्हणल्यास अर्धी रेती त्याच्यातच पडायची, त्यातून मग कसले बी असलं तरी आम्हाला प्यावं लागत आहे. रेती पडलेली असते ना त्याच्यात, त्याच्यामुळं त्यांच्या मनावरच आपण घ्यायचं बी आणि प्यायचं बी, आणि हे करायचं बी नाही, म्हणायचं बी नाही असलं दिलं आणि तसलं दिलं, जे देईन ते प्यायचं. तर आता हे पोटासाठी करणं भाग आहे काहीतरी बाबा. जीवाचं आपल्याला जमायचं म्हणजे आता पोट भरण्यासाठी कोणती तरी वस्तू काम केल्याशिवाय कसं भरेल, दुसरे काही कामं होत नाहीत. त्याच्यामुळं आपलं चला हे काम, हे अडाणी असल्यामुळे हे काम करण्यात आले, नाही तर शिकलेलं असतो तर कुठं कंपनी फिंपनीत काम केलं असतं. घरी शेती करावं तर शेती बी नाही, आणि मग काय करावं आता. चला म्हणलं आता इकडंच काहीतरी बघावं कामधंदा. मग हे आता इथं येऊन काम शिकलो, हे काम करायलो, आता बऱ्यापैकी काम करतो हे. त्याच्यामुळं आता मग हे म्हणलं आता या अडाणी माणसाला हे असेच कामं असतात, कुटाळ कामं असतात, वजे उचलणे, हे करणे. बरं आता तिकडं कारखान्याला जावं तरी ते हिवा थंडीचं ह्याचं तिकडे बी काम करू वाटत नाही. कसं आपण अडाणी राहिले म्हणून आपले लेकरं अडाणी ठेवू वाटत नाहीत ना माणसाला. त्याच्यामुळं मी हे काम करायला चालू केलं आहे. मग आता कसं सगळेजण एका जागेवर राहतात आणि सगळ्याच व्यवस्थित होतं आहे, त्यांची शाळा बुडत नाही, काही नाही. मग चालू आपलं हे काम चालू केलं आहे करायला इकडे येऊन. हे बी कधी लागते कधी नाही. पावसाळ्यात तर काय कामच नव्हते, आता कसे तरी इकून तिकून लागतात, कुठं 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 चालू झालेले आहेत, काही नाही. मग त्याच्यामुळं <clears throat> चालू आहे हे कामं, चालू काम के आता जिथं लागेल तिथं जायचं, नाक्यावर जायचं रोज रोज, ज्याच्याकडं जे चल म्हणेन त्याच्याकडे जायचं, त्याचं विचारायचं नाही ते पैसे देतो आहे का नाही देतो आहे. मग दिवसभर आम्ही काम करायचं, मग संध्याकाळी त्याला फोन घेऊन लावला, ते म्हणायचं मी इकडे आहे, मी तिकडे आहे, या सकाळी <clears throat> येतो एक तासाने, येतो अर्ध्या तासाने. हो वाट बघत बसायचं त्याची चौकात पुन्हा 6च्या पुढून. कधी 10 वाजतात घरी यायला, कधी 8 वाजतात, कधी 8:30 वाजतात. मग एखादं येतो लवकर, ते लवकर आलं तर लवकर पैसे भेटतात, नाही आलं तर मग उशिरा भेटतात.
आता हे सगळे टिपणी गिपणी मारून झालेली आहे. आता सुकं सिमेंट मारायचं आहे. सुकं सिमेंट कारण का ते लय पाणी पाणी धरलं, पाणी सोडलं त्या मालाने. मग सुकं सिमेंट मारल्याच्या नंतर सुकून धरते, म्हणजे ते खाली पडत नाही. आणि <clears throat> आता पत्रा मारून घ्यायचा याच्यावर. बघ, एक घमेलं मारून झालेलं आहे. आता दुसरं घमेलं घेतले, <clears throat> वल्ल्या सिमेंटचं घेतलं वल्ल्या. आता हे सुकं सिमेंट मार, तिथं पाणी पाणी जे झालं तिथं चमकत आहे ते सुकं सिमेंट मारलेलं तिथं, त्याच्यावर पत्रा फिरवला. जिथं जिथं पाणी आहे तिथं तसं तसं चमकत आहे ते. आता वल्लं सिमेंट बी लावायचं. जिथं कोरडं आहे तिथं वल्लं सिमेंट लावायचं असतं आणि कोरडं ओलं असलं की ते कोरडं सिमेंट मारायचं. <coughs> अबो. मग आता ही टिपणी बाजूला ठेवायचं, सगळी अडचण अडचण सगळं सामान त्याच्यावर ठेवायचं. एक दूधकुशा फळीवर आपण उभं राहायचं, एका हाताने लावायचं, एका हाताने धरायचं कशाला तरी, बांबूला, पलकट भितडाला कुठं धरून लावत राहायचं. खाली खाली बघायचंच नाही, पाय इकडं पडन का तिकडं पडन. ते अंदाजे पंची पाय टाकायचं आपण. ते टाकल्याच्या नंतर लावायचं, चालू करायचं. या कडी त्या कडेपर्यंत, आता तिकडे कडेला जायचं. एकदम व्यवस्थित लावीत लावीत एवढं ओके सगळं झालं की त्याला हे करायचं प्लास्टर. पाणी पाणी मागितलं होतं त्याला, पाणी दिलं. आता बघायचं काय इकडं तिकडं. आता पाणी पितो आणि कामाला चालू. 4 तास झालं त्याला पाणी मागितलं होतं आणि आता क्षणी दिलं आहे. पाणी घेऊन आलं आहे वाटतं. मग सिमेंट देऊन मला पाणी घेऊन आलेलं आहे आणि आता क्षणी पाणी दिलं आहे. मग आता कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. आता मी करतो आता काम जरा.